नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम सिंपल अशी भाजी बनवणार आहेत फ्लॉवरची, म्हणजेच फुलकोबी. तर हे मस्त एकदम असं बारीक ह्याच्यामध्ये आपण कट करून घेतलेलं आहे. छान असं काही कीड वगैरे आहे नाही ते सगळं बघून स्वच्छ निवडून घेतलेलं आहे आणि आपण चना डाळीमध्ये करणार आहे. तर हे एक तास झालं, अर्ध्या वाटीपेक्षा पण कमी आपण चना डाळ भिजत घातलेली आहे. तर छान आता भिजलेली आहे बघा. तर आपण हे अगोदर कोबी आहे ते गरम पाण्यामध्ये थोडीशी धुवून घेणार आहे. तर उकळत्या पाण्यामध्ये आपण टाकून घेऊ. ते इकडं मी एक तांब्या आपण उकळतं पाणी ठेवलेलं आहे. तर हे ते पाणी उकळल्यानंतर ह्याच्यात मीठ टाकून आपण कोबी याच्यामध्ये धुवून घेणार आहेत. ते आपलं पाणी उकळलं तर गॅस बंद आणि आपण आता याच्यामध्ये मीठ टाकणार आहेत आणि लगेच आपण याच्यात कोबी टाकून घेणार आहे. आणि फक्त 5 मिनिट आपल्याला याच्यात ठेवायचं आहे आणि लगेचच ही काढून घ्यायची आहे आपल्याला. तर हे 5 मिनिट झालेलं आहे. तर आपण आता ही कोबी काढून घेऊ. हे असं गरम पाण्यामध्ये कोबी टाकल्यानंतर काही कीड वगैरे असेल किंवा एक प्रकारचा उग्र वास असतो त्या कोबीला, तो वास वगैरे जातो. त्याच्यामुळे कोबी कधी फुलकोबी करते वेळेस उकळत्या पाण्यामध्ये एक 5 मिनिट मिठाचं पाणी टाकून ठेवायचं आणि मग नंतर भाजी करायला घ्यायची, म्हणजे वास येत नाही. तर भाजीला सुरुवात करू आपण. तर सगळ्यात अगोदर आपण पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा पाव चमचा मोहरी टाकून घेऊ. नंतर पाव चमचा जिरे टाकायचे आणि हे छान फुलल्यानंतर आपल्याला लगेच याच्यामध्ये एक 8-10 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत. आल्याचा वगैरे काही वापर केलेला नाही, असं जाडसर ठेचून घेतलेलं आहे, ते टाकून घेते आणि चांगलं सोनेरी कलरवर परतून घ्यायचं.
आणि मसाल्यामध्ये आपण काही मसाले काही वापरणार नाहीत जास्त, फक्त दोन साहित्यामध्ये. हे आपलं काळं तिखट आहे साठवणीचं, हळद आहे आणि मीठ आहे, बस एवढंच साहित्य मी वापरणार आहे याला. आता हे सोनेरी कलर झालेला आहे लसणाचा, तर एक गावरान टोमॅटो मोठा कट करून घेतला, तो टाकून घेऊ आणि छान ह्याला नरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. थोडेसे अर्धे टोमॅटो शिजत आल्यानंतर हे आपल्याला तिखट, हळद आणि मीठ आहे ते टाकून घ्यायचं आणि परत आणखी 2 मिनिट टोमॅटो छान शिजवून घ्यायचे. मिठामुळे तिखटामुळे एकदम टोमॅटो लगेच नरम होतात. तर 2 मिनिट शिजवून घेऊ आपण. तर 2 मिनिट झाले, टोमॅटो पण नरम झाले. आता याच्यामध्ये आपण भिजवलेली चणा डाळ आहे ती टाकून घेऊ आणि छान परतून घ्यायचं हिला पण. पाणी निथरून घेतलं आहे डाळ भिजवलेली. आणि लगेच हे कोबी टाकून घेऊ आपण. आणि छान एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये पाणी न टाकता शिजवायचे, फक्त वाफेवर शिजवायचे आहे. तर छान मिक्स करून घ्यायची 1 मिनिटभर. मस्त पूर्ण आपलं तिखट मीठ वगैरे डाळीला आणि कोबीला लागलं पाहिजे. मस्त चव होते, एकदम सोपी रेसिपी. तर ह्या स्टेजला तुम्हाला शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकायचं असेल तर टाकू शकता. मला शेंगदाण्याचं कूट आवडत नाही ह्या भाजीमध्ये. तर आपण छान परतून घेतली आणि गॅस कमी करायचा आणि खाली चिटकू नाही म्हणून आपण वरती पाणी सोडायचं आहे, जेणेकरून वाफेवर आपली एकदम कोबी आणि चणा डाळ छान शिजून तयार होईल. तर एक 10 मिनिट लागतं मंद गॅसवर, तर आपण नंतर बघू आता.
तर 10 मिनिट झालेला आहे, बघू आपण पाणी बिलकुल टाकलेलं नाही तरी पण बघा वरती पाणी सोडल्यानंतर छान अशी कोबी आपली मऊसूत शिजून तयार झालेली आहे. बिलकुल पाणी टाकायचं नाही, फक्त वाफेवर बनवलेली आहे. हे अशा प्रकारे आपली कोबीची आणि चणा डाळीची सुकी भाजी तयार झाली. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे दररोजचे दररोज नोटिफिकेशन मिळत राहतील. Thank you.